नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. 21 ते 29पर्यंतची वादळाची अपडेट हे मॉडेलनुसार आपण पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. आत्ताच सर नंतर लक्षात राहत नाही. आता सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर उत्तर भारतातून तीव्र कडाक्याची थंडी जे आता वातावरण झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये पण झालेलं आहे वातावरण तसं. आणि इकडे दक्षिण भागातून पाहायला गेलं तर ढगाळ हवामान परिस्थिती दक्षिण टोकाला दिसत आहे. हलक्या पावसाचे ढग दिसतात दक्षिण साईडला. मंगळूर, बेंगालोर, कोयंबतूर, तिरुचिरापल्ली, वेल्लोर ह्या भागातून तो ढगाळ हवामान किंवा हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. इतरत्र महाराष्ट्रामध्ये संपूर्ण नाशिक असू दे, अगर उत्तर भागातून अकोला, इकडे सांगली, सर्व भागातून कोरडं हवामान आणि थंडीचं वातावरण दिसत आहे. 48 तासानंतर पाहायला गेलं तर ह्या 48 तासामध्ये कोणतीच प्रगती नाही. दक्षिण टोकाला तिरुचिरापल्ली वगैरे त्या दक्षिण टोकाला कन्याकुमारी साईडला त्याच पावसाची शक्यता वाटत आहे. आणि तसेच महाराष्ट्रातून तसेच कर्नाटकातून पावसाची शक्यता कुठं काय बनत दिसत म्हणजे बनताना दिसत नाही आहे. कोरडा हवामान दिसत आहे. दिवसाचं तापमान पण थोडंसं थोडंसं वाढलेलं दिसतं आहे. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर हवेची चक्राकार स्थितीचा विचार करूया आपण. हवेची चक्राकार स्थिती एक गुजरात साईडच्या बाजूला आहे, समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये दिसते. आणि महाराष्ट्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण पूर्व साईडला दिसतंय. आणि इकडे हिंद महासागर, अरबी समुद्र ह्यामध्ये एक चक्राकार स्थिती कमी दाबाचं क्षेत्र दिसत आहे. आता सध्याची ती परिस्थिती आहे. आणि पुढे पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये थोडंसं हां, उद्याचा जरा थोडासा अंदाज घेतला, महाराष्ट्रामध्ये थोडंसं दिसत आहे. आणि इकडे पूर्व भागातसुद्धा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र बनताना दिसत आहे. आत्ता सध्याची परिस्थिती ती आहे. आणि इकडे महाराष्ट्रामध्ये रामगुंड, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला रामगुंडम, बिजापूर ह्या साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना दिसत आहे. एकंदर अशी परिस्थिती सध्याची आहे. उद्या 21 तारखेपासून पाहायला गेलं तर 21 तारखेला ते जे काय वादळी स्वरूप धारण करून कमी दाबाचं क्षेत्र डीप डिप्रेशन वादळी स्वरूप तयार होऊन श्रीलंकेच्या दिशेने वादळ येताना दिसत आहे. आणि तिथून पुढे ती कुठे जाईल आता सरळ बघूयात. 22 तारखेला पाहायला गेलं तर श्रीलंकेच्या अगदी जवळ आलेला दिसून येते. श्रीलंकेवर थोडासा प्रभाव दिसतोय, पण बंगालच्या उपसागरामध्ये जास्त प्रभावी दिसत आहे.
आणि 23 तारखेला पाहिला गेलं तर 23 तारखेला भारताच्या श्रीलंकेला त्या डोळा आहे त्याचा आणि भारताच्या कन्याकुमारी म्हणजे साईडला खाली मदुराई वगैरे ह्या भागातून त्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. चेन्नई साईडला तो वादळाचं स्वरूप धारण करत पुढे जाताना दिसतंय. 24-25ला पाहायला गेलं तर 24-25ला सुद्धा भारतामध्येच थोडंसं दक्षिण टोकाला प्रभावित झालेला आहे आणि भारताला मेन डोळा येऊन धडकणार आहे तो 25-26 तारखेच्या दरम्यान येऊन तिथं भारताला जो मेन डोळा आहे जे वादळाचा तो धडकणार आहे. त्याच्यामुळे प्रभावित भाग कर्नाटकाचा दक्षिण भागातून प्रभावित झालेला दिसून येते. आणि 27 तारखेच्या आसपास पाहायला गेलं तर बेंगलोर म्हणजे संपूर्ण कर्नाटकामध्ये वादळाचा प्रभाव थोडाफार झालेला ह्या मॉडेलवरून दिसून येत आहे. 27 तारखेला पाहायला गेलं ते बेंगालूर म्हणजे दक्षिण मदुराईच्या आसपास आत आलेलं भूभागावरती आत आलेला आहे, पण प्रभाव त्याचा कर्नाटकाच्या भागातूनच जास्त दिसत आहे. आणि इकडे महाराष्ट्रातसुद्धा 28-29 तारखेपर्यंत द्रोणी स्थिती होणार आहे. महाराष्ट्रात पण सुद्धा दक्षिण भागातून प्रभावित झालेलं दिसून येतं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणात प्रभावित झालेलं दिसून येतं. हे झालं एक मॉडेलचा अंदाज. दुसरं मॉडेल वेगळं सांगतं. 25-26च्या दरम्यान येऊन वादळ ते खाली मदुराई, कन्याकुमारी, विशाखापट्टणम ह्या साईडला धडकणार आहे, चेन्नई साईडला. आणि विशाखापट्टणम साईडला सरकत जाऊन कोलकाता व ढाका ह्या दिशेला ती सरकेल असं हे दाखवत आहे मॉडेल. म्हणजे दोन मॉडेलचे दोन अंदाज दिसत आहे. आणि इकडे एक अरबी समुद्रामध्ये चक्राकार स्थिती काल दाखवत होता, आज ती दाखवण्यात आली. आणि इकडे संपूर्ण ढाका आणि कोलकाता, ओडिसा ह्या साईडून तो खाली पूर्वेकडे परत सरकेल असं दोन मॉडेल दोन अंदाज देत आहेत. दरम्यान काय होणार आहे, दरम्यान थंडीची लाट आल्यासारखं म्हणजे तीव्रता थंडीची वाढणार आहे महाराष्ट्रातून. 14-15 सेल्सिअस तापमान राहणार आहे सर्वत्र, 16 सेल्सिअस जास्तीत जास्त राहील. दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर 27, 28, 29 सेल्सिअस तापमानपर्यंत दिवसाचं वातावरण राहणार आहे. त्यामुळे थंडीची लाट रात्री आणि दिवसा थोडंसं उष्णता जाणवणार आहे. पावसाचा जरी विचार करायला गेला तर पाऊस शक्यतो म्हणजे दक्षिण भागातून, कर्नाटकाच्या दक्षिण भागातून जास्त प्रभावित ठरणार असं वाटतंय. हे काय दाखवत नाही मॉडेल, फक्त बंगालच्या उपसागरामध्ये दाखवत आहे. रोजचे अपडेट पाहत चला. धन्यवाद.